राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी स्टोरी आहे ना, ही थोडीशी भयानक, पण ह्याच्यातून आपल्याला बराच बोध घ्यायचा आहे. तुम्हाला सांगतो, आपल्या बी घरी आपली बायको आहे, बहीण आहे, आपली मुलगी आहे, ह्यांच्या बाबतीत असं काही घडू नये, इतकी वाईट परिस्थिती त्यांच्या बाबतीत होऊ नये म्हणून आपल्याला थोडंसं सावध करण्यासाठी हा व्हिडिओ मला बनवणं फार महत्त्वाचं वाटलं. विषय असा आहे, ओरिजिनल नाव तुम्हाला सांगतो, शर्मिष्ठा विश्वास, कलकत्त्यातली मुलगी आहे. आणि विषय असा आहे की तिचं वय 28 आहे, अजून लग्न झालेलं नाही, काय नाही, काय नाही. आणि ती एक शिक्षिका आहे, जरी ही नसली म्हणजे परमनंट नसली तरी तिच्या पोटापाण्यापुरतं किंवा घरच्या आईवडिलांना चार पैसे देण्या इतपत ती कमावते. आणि शिक्षिका मुलगी, लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला ह्याच्यावरून कल्पना की किती घोर कलियुग चालू आहे सध्या. ही मुलगी शिकवत असताना तिथं ही आपलं ते दलिंद्र मोबाईल, ते प्लॅस्टिकची कचाकडी तुम्हाला सांगतो, ह्याचा चांगलं ह्या प्लॅस्टिकच्या मोबाईलचा वापर म्हणजे उपयोग करून <clears throat> अनेक लोक लखोपती करोडपती झाल्यात. तुम्हाला सांगतो, चांगलं घेतलं तर अनेक लोक त्याच्यातून चार पैसे चांगल्या पद्धतीने कमावतात, सत्मार्गाने चालल्यात असं धरून चला. ह्या मोबाईलचा वापर करून ह्याचा दुरुपयोग जर करायचा मानला तर अनेकांनी आपलं स्वतःचं आयुष्य बरबाद करून टाकले. कित्येक तुरुंगात खितपत पडल्यात, कित्येक वर गेल्यात. ही शर्मिष्ठा विश्वास आहे, हिनी हा मोबाईल घेतला. आणि आता कसं आहे, मुलीचं जे तारुण्यात यायचं वय आहे साधारण 14-15 धरून चला, 15 वर्षापासून तिला कुठंतरी तिचं शरीर, तिचे हार्मोन्स असे तयार होतात की बाबा सेक्सचं सुख घ्यावं किंवा काय, पण हे तिच्या मनात असतं. ते तिला कधी मिळतं? ज्यावेळेस तिचं लग्न होईल त्यावेळेस तिच्या नवऱ्याकडून तिला ते मिळतं आणि ती संतुष्ट होते. आता हिथं विषय आहे, 15 वर्षापासून 28 वर्ष धरलं तर 13 वर्ष ती जी शरीराची भूक आहे किंवा तिच्या मनाची जी भूक आहे ही तिने दाबून ठेवली. का? आपल्याला काहीतरी करून दाखवायचे, काहीतरी बनायचे आणि हे सेक्स बिक्स काय करणार, म्हणजे मुलगी चांगलीच होती. जसं ती ते इन्स्टान फेसबुकन ह्याच्या नादाला लागली, तुम्हाला सांगतो, तिला अनेक मुलांचे फ्रेंड रिक्वेस्ट यायला लागल्या, हे यायला लागलं. तिला असं वाटायचं की बा आपल्याला काय करायचं नाही, पण काय हरकत आहे नुसतं थोडं बोललं तर, काय हरकत आहे नुसतं चॅटिंग केलं तर, तो काय गुन्हा तर नाही, असं तर नाही, अशी म्हणून ती पोरगी नादाला लागली त्या मोबाईलच्या. आणि त्याच्यामध्ये तिची ओळख झाली जिग्नेश पटेल. आता हा जिग्नेश पटेल गुजरातचा, अहमदाबादचा. त्यांनी ते आपले ते चौकोटा शर्ट आणि अमकं ते हाय फाय फोटो टाका सुरुवात केली, गॉगलन ही पोच ती पोच ती पोच. आवडलं तिला, आवडलं म्हणजे फक्त मोबाईलमधून आवडला बुवा, नाही का. आपल्याला आता पिक्चर विक्चर बघतो, आपल्याला हिंदी नट नाट्य आवडतातच की, त्यात काय तवा. ती म्हणले ह्याच्या पुढं काय जायचं नाही बुवा, आवडला तिथपर्यंत ठीक आहे.
त्यांचं एकमेकाशी चॅटिंग चालू झालं, ते एकमेकाशी जेवली कान, खाल्ली कान, हागली कान, हे चालू झालं. हे चालू झाल्यानंतर तो जो जिगण्या आहे, ह्यो जिगण्या काय करायचा, त्या मुलीला त्यांनी मेंटली कॅप्चर करायला सुरुवात केलं. बघा, ही फार गंभीर गोष्ट आहे आणि ह्याच्यातून तुम्ही शिका. ती नुसतं तेवढ्या मेंटली टॉर्चर म्हणजे माणसाला भावनिक बनवता येतं, माणसाला अगदी त्याला संमोहित करता येतं, अशा प्रकारचा भाग. ही तुम्हाला सांगतो, असला बोलायचा की तिला वाटायचं, आयला माझी किती काळजी करतोय हा मुलगा, किती त्याला माझी केअर आहे, किती माझी त्याला ही. आणि असा मुलगा जर जीवनसाथी म्हणून मिळाला तर दुधात साखरच आहे. असं तिच्या मनात आतल्यात, तिच्या मनातली मनात युद्ध चालू झालं ते, की बाबा ह्या मुलाला आपण थोडा अजून रिस्पॉन्स द्यायला काय हरकत नाही, कोण आहे काय आहे. तो इतकं गोड गोड बोलायचा, नुसती साखरच. हा, त्याच्या बोलण्यानं सुद्धा डायबिटीज झाला असेल त्याला बिचारीला. असला प्रकार. त्यांनी इतकी गोळावली पोरगी त्या फोनवरच की ती म्हणली, ती एक तिला म्हणजे त्या शरीराला एक तिच्या त्याची व्यसन लागलं. हा, दारड्याचं कसं सकाळच्या बाहेर नाही पिली की हात थरथर कापत्यात आणि उतार टाकला की कसा ते न्यार होतोय, शिव्या द्यायला मोकळा सगळ्या गावाला, तसा प्रकार आहे. ही पोरगीला रोज त्याची सवय लागली, त्याचं बोलणं, त्याची स्तुती करून घेणं, हे ते, तुझे नाकी डोळे किती छान आहे, तुझं शरीर किती चांगलं आहे, तू मनाने किती चांगली आहेस, तुझं फार चांगलं होईल आणि मी अविवाहित आहे. मग ह्यो त्याचाच आकडा घेऊन बसला होता, पण तो असा खाण्याऐवजी असा खात होता, ध्यानात ठेवा. ह्यानी ती पोरगी इतकी गोळावली, शेवट त्या पोरीने एक निर्णय घेतला. तो म्हणला, मी तुझ्याशिवाय आता तास तास दोन दोन तास चॅटिंग त्यांचं, तुझ्याशिवाय राहू शकत नाही. आपण फक्त ह्या मोबाईलच्या माध्यमातून जी एकत्र आहे ते आपण प्रॅक्टिकली एकत्र येऊया, आपण लग्न करूया, असं त्यांनी तिला गळ टाकली. त्या पोरीचा काय मना परिणाम झाला देव जाणे, पण त्या पोरीने <clears throat> ती जी शर्मिष्ठा आहे तिने घरच्या आईवडिलांचा विचार नाही केला, एका बहिणीचा विचार नाही केला, भावाचा विचार नाही केला, सगळे सोयऱ्यांचा विचार नाही केला. तिने तिची बॅग भरली आणि तिथून डायरेक्ट रेल्वे पकडली. हा, हावडा रिटर्नची. तिथून आली परत दिल्लीत का कुठं परत रेल्वे बदलली आणि डायरेक्ट गुजरात. गुजरातमध्ये आणि फोनमध्ये ते याच्या संपर्कात होते. त्यानंतर ते पहिलं जे सिम होतं ते सिम त्यांनी तोडून टाकलं, नवीन सिम खरेदी केली. ही आयडिया जिगण्याचीच, जिगण्याने सांगितलं असं कर का, एक क्रिमिनल माइंड जे आहे ना, म्हणजे जे गुन्हेगार आहे ना, ह्याची बुद्धी नेहमी वाईटच चालते, सरळ काही चालत नाही. आणि तो स्वतःला सुरक्षित करत होता की ही जर आली आहे ह्या सिमनिशी तर आपण ट्रेस होऊ शकतो पोलिसांना, म्हणून त्याला सिम तोडायला लावलं, दुसरं सिम टाकलं. पोरगी गुजरात अहमदाबाद स्टेशनला आली, हा तिथं रिसीव्ह घ्यायला गेला, रिक्षा घेऊन आला, जिगण्याने तिला गाडीत घातलं आणि स्वतःच्या घरी अजिबात नेलं नाही. आता ह्यांनी फोनवर काय सांगितलं होतं, माझं लग्न झालेलं नाही, 2-3 कोटीची माझी प्रॉपर्टी आहे, माझी शेअर्स मार्केटमध्ये एवढी इन्व्हेस्टमेंट आहे आणि मी गुजराती आहे आणि गुजराती देश चालवत्यात आणि दुनिया होती. ह्यानी इतकी गोळावली. आता क्राईम कसा घडतो बघा. त्यांनी तिथून ती पोरगी जशी तिथून उचलली, डायरेक्ट आपल्या मावशीच्या घरी नेली.
हा संगीता बेन, बेन म्हणजे त्यांचं नाव गुजराती तसंच असतं, संगीता बेन त्यांच्या घरी नेली, मावशीच्या घरी नेली. मावशीच्या घरी नेल्यानंतर म्हणला इथं राहा. मावशीला म्हणला माझी मैत्रीण आहे किंवा काय, आता मावशी जवळ आईची आई का आई मरण मावशीवर ती काही सांगाय नको. ते मावशीने ठेवून घेतली. मग म्हणला तू 2 दिवस, त्या पोरीचं एकच डोक्यात होतं, ती शर्मिष्ठा त्याला काय म्हणायची, आपण लग्न कधी करायचं, आपण लग्न कधी, कारण कसं आहे रात्र पडली आणि आता शरीर सुख घ्यायचं एकमेकाचं, त्या स्टेपपर्यंत जाण्यासाठी त्या पोरीला असं वाटायचं लग्नाच्या माध्यमातून तिथं जावं, म्हणजे तिला पण अवघडल्यासारखं होणार नाही, तिला पण ते थोडं त्यात जे मनाला जी लज्जा उत्पन्न होते वाटते की बाबा आता शेतन माझं लग्न नाही काय नाही, मग हा मित्र आहे, माझा प्रियकर आहे, प्रेमी आहे, काही असून द्या, पण डायरेक्ट ह्याच्या पुढं रातचं बोंगळं कसं व्हायचं असा विषय असतो ना. मनाचं एक मन हो का, माणसाचं मन आहे ना, <clears throat> तुम्ही सगळ्या जगाला फसवता पण स्वतःच्या मनाला नाही फसवू शकत. आपण काय करतोय हे आतमध्ये आपल्याला, आपण किती साधारणपणे शेण खातोय का गू खातोय आणि किती खातोय हे ज्याला त्याला कळत असतं, पण पुढच्याला माहीत नसतं, पुढचा माणूस अंधारात असतो. ही पोरगी म्हणे लग्न कधी करायचं, हा म्हणला करू, तुम्ही काळजी नको करू, मी मुहूर्त काढतो, लवकरच लग्न करतो. ह्याने प्लॅनिंग असं केलं, पोरीला मावशीच्या त्या शर्मिष्ठाला मावशीची ठेवली, हा जिगण्या बाहेर पडला. त्या जिगण्याने तिथून 7 किलोमीटर अंतरावर अहमदाबादमध्येच एक रूम भाड्याने घेतली आणि त्या रूममध्ये लाईट बीट सगळं ओके, पंख बिंक लावून चकाचक रूम करून घेतली आणि तिथून तो बाहेर पडला. काही सांसारिक वस्तू, प्रापंचिक वस्तू तिथं आणून ठेवल्या, गॅस वगैरे, आणि तिथून बाहेर पडला. तिला म्हणला आज आपल्याला लग्न करायचे, तू मी एकच आहे, तू मी एकदम एक दो जिस्म एक जान होणार आहे, असं आहे तसं आहे. आता देवसुद्धा असा आहे, देवाला सुद्धा काहीतरी लोक नारळ टाकत्यात, नारळ फोडत्यात, फुलं वाहत्यात, प्रसाद वाहत्यात आणि काहीतरी मनातलं सांगत्यात, असा प्रकार असतो. मग त्यामुळे हिला त्या कंडिशनपर्यंत, तिला बेडपर्यंत कशी नेऊन घेऊन जावी ह्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न चालू केले होते. आणि त्यांनी अशी डोकं लावली साध्या स्वरूपात. आता आपल्याकडे मंदिरं आपल्याला 33,000 कोटी, 33 कोटी देव आहेत, सगळे मंदिरच मंदिरं आहेत, तसा काही विषय नाही. कुठल्याही तरी एका छोट्या फार मंदिरात गेला, 2 हार घेतले, ह्याला त्याला घातला, त्यांनी त्याला घातला, ओके, एक मित्र बोलावला, फक्त 10-20 फोटो काढ, बाकी डोकं लावू नको, जाऊ दे, तुला एक बियर संध्याकाळी देईन, संपला विषय. हा, मग गुजरातमध्ये दारूबंदी असली तरी कच्चून बियर मिळते, त्याचं सेल पण जास्त आहे, सगळीकडे मिळते, फक्त रेट दुप्पट दुप्पट आहे, एवढा विषय. आता विषय असा झाला की हिला हे घातली त्याने, हारवेर घातला, तिच्या मनाला एक थोडं वाटलं बाबा आपलं आता लग्न झाले, आपण हे झाले, एक समज असते मनाची. मग ह्याने इकडं सुहागरात्रीची कल्पना केली. सुहागरात ओरिजिनल लग्नानंतर असती, याच्या डुप्लिकेट लग्नानंतर सुहागरात होती.
त्या पोरीला त्यांनी, त्या शर्मिष्ठाला तुम्हाला सांगतो, इतकं भयानक पद्धतीने त्यांनी थोडक्यात रेपच केली म्हणता येईल, लय भयानक पद्धतीने पहिल्याच दिवशी. तर ती अक्षरशः दुसऱ्या दिवशी आजारी पडली, अशी परिस्थिती झाली. हा, मग ह्यांनी लगेच डॉक्टर एक बोलून आला तिथला लोकल, त्याला ट्रीटमेंट करून घेतली. म्हणलं 2-3 दिवस अशीच थांब. 2-3 दिवसांनी ती थोडं बरं वाटायला लागलं, तिला फळं आणून दे, त्याला तिची काळजी करायला लागला. आणि तिथून त्यांनी हा प्लॅन ज्याचा ते काय होतं, त्यांनी त्याच्या बापाला सांगितला. ह्यो बाप पण त्या कटात सामील तुम्हाला सांगतो, पण बापाने एवढेच की काय केलं नाही. टोटल 2.5 महिने त्या जिगण्यानी त्या मुलीशी भयानक पद्धतीने नैसर्गिक आणि अनैसर्गिक पद्धतीने सुद्धा सेक्स केला, ध्यानात ठेवा. एवढं सगळं करून बी ह्याचा 2.5 महिने हा विषय चालला होता. पण तिला शेवट म्हणजे एकदा कोंडल्यासारखं झालं, तिला तिथून निसटून जायचं होतं. तिला ते आग, वासना, प्रेम बीम सगळं ते नदीला वाहत गेलं, तर त्याचा काही विषय राहिला नव्हता. तिला वाटायचं तिथून जावं, पण तिथून जाता येत नव्हतं. आता तिच्या घरच्या परिस्थिती काय झाली, पोरगी तर अडकली होती तिकडे गुजरातमध्ये. अंतर केलं होतं 2700 किलोमीटर पास, कलकत्ता टू गुजरात. ह्या मुलीचे जे वडील होते त्या वडिलांचा त्या स्वतःची ती शर्मिष्ठा आहे त्या मुलीवर इतका जीव होता, त्या मुलीशिवाय ते राहू शकत नव्हते. तिचं काय झालं, तिच्या काळजीपोटी त्या वडिलांनी जेमतेम परिस्थिती मिडियम पैसे घेतले, 50-50 हजार रुपये जवळ उपलब्ध केले. तिथल्या पोलीस स्टेशनला रीतसर कंप्लीट केली की माझी मुलगी अशी अशी बेपत्ता झाली या, तिचा हा नंबर होता, नंबर लागत नाही, असं तसं. त्या वडिलांनी, एका बापानी एका स्वतःच्या लेकरासाठी इतकं प्राणाची बाजी लावली. जी मुलगी ह्या मोबाईल पायी त्यांना सोडून गेली ती, त्या बापानी तुम्हाला सांगतो खटाटोप करून ते मोबाईल, तिचे जुनं कागदपत्र, आता मोबाईलवर माहिती आहे का खोकडं मिळतं, त्याचं EMI number वगैरे वगैरे सगळे पेपर विपर पोलिसांना EMI number दिला. पोलिसांनी लगेच सिव्हिलन्सवर टाकला, म्हणले ह्यात नवीन सिम इन्सर्ट झालं आहे आता, ते टाकलं ते त्यांनी हे केलं, ते डायरेक्ट गुजरातचं लोकेशन दाखवायला लागलं. तिथली पोलीस टीम घेतली कलकत्त्याची, तिथून 2 कॉन्स्टेबल, ते स्वतःचे वडील त्या मोबाईल ट्रेस करीत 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 आले बुवा. आले की जिगण्या बिगण्या फरार, त्यांचा काही विषय नाही. ती मुलगी त्या वडिलांना म्हणायची, हा जे जिग्नेश पटेल आहे याचं कुठं नाव घेऊ नका, याचं कुठं केस दाखल करू नका, पण मला घरी यायचं आहे, आता मी जीवाचं बरं वाईट करेन असं तसं बोलली. मग ह्यांनी तिला उचललं, आपल्या घरी घेऊन गेले. 2.5 वर्ष, सॉरी 2.5 महिने ह्यांनी संबंध ठेवल्यानंतर ती पोरगी घरी गेली. पुरा त्या मोबाईलमुळे तिचा माज उतारला, तुम्हाला सांगतो. अशा प्रकारची भयानक घटना घडली. आणि ती घटना घडल्यानंतर ती घरी गेल्यानंतर नवीन विषयाला सुरुवात झाली. ती इन्स्टाला, फेसबुकला टाकायची स्वतःचं काय असेल ती.
तिच्या त्या अकाउंटवर जाऊन हा जिगण्यात परत शिव्या द्यायला लागला, तिचा बाप धमकी द्यायला लागला, कमेंट यायला लागल्या. आपल्या चॅनलचा आमचे एक जोडीदार सबस्क्रायबर मित्र आहे आपल्या फॅमिलीतले, जुन्नरमधले, त्यांचं नाव आहे वैभव नलावडे, इंजिनियर पोरगा आहे. इंस्टाग्राम आपण आता संध्याकाळचं जेवायला टाईम आहे, अर्धा एक तास चेक करतोच किती, बघता बघता त्यांनी तो विषय बघितला वैभव नलावडेनी, की बाबा ही मुलीला हा जिगणं एवढं आहे, तिचा बाप ह्यो असे कमेंट का करतात घाण घाण, नाही का त्याला ते. आणि शिवभूमी झाला म्हणलं पोरं म्हणजे कसं आहे, ती लई रांगडी राहतात, तुम्हाला सांगतो, हे कुठं चुकीचं होतंय. त्या वैभव नलावडेनी हे केला, त्या मुलीला कमेंट करायला सुरुवात केल्या खाली की ह्या व्यक्ती तुम्हाला शिव्या का देतोय तुम्ही असं, म्हणजे आवाजाव आपण सभ्य माणसं, महाराष्ट्रीयन माणसं म्हणजे कसं आहे सरळ मार्गी, असं तो हा एवढा हे करतोय का. ती मुलींनी शेवट वैभव नलावडेला संपूर्ण घडलेली हकीकत सांगितली. ही कथा, ही स्टोरी तुम्हाला कुठं पोलीस स्टेशन आजच्या डेटला पण केस नाही झाली बोला. तर त्या वैभव नलावडेचं असं म्हणणं होतं की अन्याय सहन करणं हा सुद्धा एक गुन्हा आहे, ध्यानात ठेवा. तुम्ही ह्याची जागा आत आहे, ह्याला तुम्ही कंप्लीट करा, ह्याला आत घाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो जिगण्या आहे हा मोकळा झाला ना, एक सक्सेस झालं म्हणलं दुसरीकडं इंस्टाग्रामवर अजून कुठं पुण्या, मुंबई, नाशिकली, कोल्हापूरची मुलगी मिळते का, ह्याच्यासाठी तो मोकळा झाला ना, किंवा कुठल्या आपल्या देशातले असू द्या. ही जे आपराधिक वृत्तीची लोकं आहेत ना, ह्यांना जेलमध्ये ह्यांच्या कायदेशीर कारवाई करून ह्यांना आत टाकणं फार गरजेचं असतं. तेव्हा कुठंतरी 50% चान्सेस सुधारण्याचे, कमीत कमी त्यांच्या गळाला लागणारी इतर मुली तर वाचतील ना. म्हणून वैभव नलावडे हा आपला सबस्क्रायबर म्हणत होता की तुम्ही हे करा, तरी मुलगी काही तयार होईना हे करायला, ती घाबरली असन, बिली असन. आज पण तशी सिच्युएशन आहे. आणि रात्रीच वैभव नलावडेंनी स्वतः मला ही स्टोरी सांगितली. म्हणलं की बा आपल्या चार मुली आहेत, आपल्या बहिणी आहेत, आपल्या ज्या महाराष्ट्रातल्या मुली आहेत, इंस्टाग्राम, फेसबुक असे सोशल मीडियावर अगदी नांगानाच चालाय तुम्हाला सांगतो. पण अशा कोणाच्या एखादा जिगण्या काय असन, युपीचा असन, कुठं महाराष्ट्रातला असन, ह्या नालायक लोकांच्या म्हणजे मैत्री बित्री ह्याच्यापासून कुठंतरी लांब राहावा म्हणून हा मला व्हिडिओ करणं गरजेचं वाटलं, असा विषय. त्याच्यामुळं हा विषय असा आहे की ह्याच्यात कुठं क्राईम घडला नाही, पण 376 कलमांतर्गत हा जिगणे आहे आणि त्याचा बाप आहे सह आरोपी, ह्यांना 100% 14ची लागली असती, 14 वर्षाची. पण आजही हे आरोपी बाहेर फिरत्यात, दुसऱ्या एका शर्मिष्ठाच्या शोधात आहेत ती. आणि ह्या मुलींनी अजिबात रिस्पॉन्स नाही घेतल्यामुळं आणि बापाचं मुली बाप पण मला मुलीच्या शब्दाबाहेर मी जाऊ शकत नाही, तो विषय तिथंच क्लोज झाला. आज अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आपले जे सबस्क्रायबर वैभव नलावडे ह्यांचंसुद्धा आपण मनापासून आभार मानतो की हे आपण जे काम करतोय किंवा आपले समाजातील थोडे अनैतिकता कमी करायचं किंवा हे पोरी बाळींना सांभाळायचं, ह्याच्यासाठी त्यांनी 100% प्रयत्न केल्यात. त्यांचं मानावं तेवढं आभार थोडे आणि आभार सुद्धा त्यांचं मानाची गरज नाही. जे शिवजन्मभूमी जन्मला ना जुन्नरचा माणूस, ती रांगडी सरळ मार्गी एक एक नंबर कार्यक्रम असतो त्यांचा. हा, कारण कसं होतं, कधी कधी संस्कार असे घडलेले असतात माणसावर की वाईट समाजातलं बघवत सुद्धा नाही, त्यातला हा पोरगा असा विषय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करायला काहीच अडचण नाही. सबस्क्रायबर करायचं कोण राहिला असेल ना तर ठोकून घ्या, म्हणजे सबस्क्रायबर करा. रामकृष्ण हरी.